पती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्री कालभैरवाष्टक स्तोत्र. ओम देवराज सेव्यमान पावनाग्री पंकजं व्यालयज्ञ सूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवा भानुकोटि भास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणमनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यं द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रंष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोश संतती दृष्टिपात नष्ट पाप जालमुग्न शासनम अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसंगनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्ग कोविन्दं पुरातन जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्रिसन्निधि ध्रुवाम्. इति श्रीमत् शंकराचार्य विरचितं कालभैरवाष्टकं स्तोत्रं संपूर्णम्. 108 नामावली घेऊ.
आता 108 नामावलीच्या आधी जे आपण धान्य वाहिलेलं असेल सगळं ते एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि हे धान्य आपण आपल्या किचनमध्ये एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. हे धान्य आहे. लाल कपड्यामध्ये पूर्ण बांधून आपण ठेवू शकता.
हे सप्तधान्य लाल कपड्यामध्ये बांधायचं.
अष्टोत्तर शतनामावली घेऊया दादा.
हा, आता तुम्ही ज्यांच्याकडे जर बेलपत्र असेल तर बेलपत्र व्हायचे, लवंग असेल लवंग पण व्हा आणि काळे मिरे पण वाहू शकता.
ओम शिवाय नमः.
आणि बेलपत्र आहे ना ते पाण्यामध्ये बुडून, 2 मिनिटं ना, बेलपत्र पाण्यामध्ये बुडून आणि उलट व्हायचं.
ओम
पाण्यामध्ये बुडून उलट व्हायचं बेलपत्र कधी पण. आणि महादेवाला जानवं आहे ते जानव्याला गंधाक्षदा फुल व्हायचं आणि महादेवाला जे जानवं आहे ते घालून द्यायचं.
ओम ओम महेश्वराय नमः. ओम शंभवे नमः. ओम पिनाकिने नमः. ओम शशिशेखराय नमः. ओम वामदेवाय नमः. ओम विरूपाक्षाय नमः. ओम कपर्दिने नमः. ओम नीललोहिताय नमः. ओम शंकराय नमः. ओम शूलपाणये नमः. ओम खटवांगिने नमः. ओम विष्णुवल्लभाय नमः. ओम शिपिविष्टाय नमः.